अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज 23 एप्रिल चैत्र पौर्णिमा आहे. हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. तर आजच्या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय करून श्री हनुमानांना प्रसन्न करून घेऊ शकतो. आणि आणखी एक खास गोष्ट म्हणजे हनुमानांचा जन्म हा चैत्र पौर्णिमेला झाला होता आणि हनुमान जे आहे ते संकटमोचन आहे असं आपण म्हणतो. तर त्यामुळे श्री हनुमान जे आहे हे आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. जो कोणी अगदी भक्तिभावाने मनापासून त्यांची सेवा करतो, सोपे उपाय करतो ना, त्यांच्यावर श्री हनुमान जे आहे ते प्रसन्न होतातच. कारण हनुमान हे असे एक देवता आहे, ते अमर आहेत. आज पण ते चालता बोलता त्यांचे जे भक्त आहेत त्यांना ते दर्शन देतात आणि भक्तांसाठी ते लवकर धावून जातात. तर त्यामुळे त्यांचं जर मनापासून स्मरण केलं तर त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला 100% मिळतो. तर त्यामुळे बघा आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की पूजा करा. हनुमानांचा श्री रामांसोबत फोटो असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. यासोबतच मी बरेचसे छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगितले आहेत, ते नक्की करा. आणि आपल्या जीवनामध्ये समजा काही धनसमस्या चाललेल्या असतील, काही नोकरीमध्ये, व्यापारामध्ये, बिझनेसमध्ये समस्या येत असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला अतिशय हा प्रभावी उपाय करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. काही खास गोष्टी आपण लक्षात ठेवून आजच्या दिवशी करायच्या आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही चुका सुद्धा आपल्याला टाळायच्या आहे. जसं की बघा, आजच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. यासोबतच आजच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, तरच या उपायांचं आपल्याला फळ मिळू शकतं. आणि हनुमान श्री रामांचे भक्त होते, तर त्यामुळे जो कोणी व्यक्ती आजच्या दिवशी श्रीरामांच्या नावाचा जप करतो तर त्याच्यावर सुद्धा हनुमान जे आहे ते प्रसन्न होतात. आणि आजच्या दिवशी बघा, तुम्हाला शक्य असेल तर हनुमानांच्या मंदिरामध्ये नक्की जा, हनुमानांचं दर्शन घेऊन हनुमान चालिसेचं पठण करा, मारुती स्तोत्र म्हणा, रामरक्षा म्हणा. या तीन गोष्टी तुम्ही आज यूट्यूबवर ऐकल्या तरी सुद्धा चालेल. आणि मी जो तुम्हाला उपाय सांगते हा तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जाणं शक्य असेल तिथे करा, नाही शक्य तर तुम्ही घरी सुद्धा केलं तरी सुद्धा चालेल. आता बघा, आपल्या घरामध्ये कधीही कोणत्या गोष्टीची कमी भासू नये. आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी अगदी भरभरून असाव्यात, आनंद असावा, सुख असावा, आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, म्हणून तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 11 पिंपळाचे पानं घ्यायचे आहे. पिंपळाचं जे झाड असतं तर त्याचे तुम्ही 11 पानं घ्यायचे आहे, ठीक आहे. आणि या प्रत्येक पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. आता ते कशाने लिहायचं आहे, एक तर तुम्ही चंदनाने लिहू शकतात किंवा कुंकूमध्ये पाणी मिक्स करून तुम्ही कुंकवाने लिहिलं तरी सुद्धा चालेल. कुंकू सगळ्यांच्या घरी असतो, तर त्यामुळे थोडंसं कुंकूमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि काडीने तुम्ही प्रत्येक पानावर श्रीराम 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 असं 11 पानांवर लिहायचं आहे. तुम्ही हे 11 पानांची माळ बनवू शकतात किंवा 11 पानं फक्त असे सुट्टे असले तरी सुद्धा चालेल. आणि हे पानं जे आहे ते तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायचे आहे. बघा, हनुमान जे आहे ते प्रभू श्रीरामांचे अगदी निस्सीम भक्त होते. तर त्यामुळे जो कोणी या दिवशी श्रीरामांची सेवासुद्धा करतं आणि हा जो उपाय तुम्ही जर केला तर त्याचा तुम्हाला भरभरून लाभ होईल. बजरंग बलींचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील आणि आपल्या आयुष्यामध्ये संकट, दुःख, अडचणी जे आहे ते येणार नाही. तर त्यामुळे यासोबतच बघा, तुम्हाला जर कुठल्या कार्यामध्ये सफलता हवी असेल, एखादं काम आहे की जे तुम्ही खूप कधीपासून तुम्हाला त्यामध्ये यशच मिळत नाही, अगदी ते तुम्ही करण्यापर्यंत येतात पण शेवटी शेवटी असं काही होऊन जातं की त्यामध्ये तुम्हाला यश येत नाही, इच्छा तुमची अपूर्ण राहते, तर तुम्ही न विसरता आजच्या दिवशी हा तुम्ही उपाय करा. कोणतेही महत्त्वाचं काम जे आहे ते तुमचं 100% पूर्ण होईल, त्यामध्ये काहीही अडथळे येणार नाही आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. आजचा दिवस खूप शुभ आहे, तर त्यामुळे आजच्या दिवशी अगदी हे साधे साधे जे मी तुम्हाला उपाय सांगितले आहे ते तुम्ही नक्की करा. यासोबतच आज आपल्याला हनुमानजींना गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, विसरू नका. तुम्ही देवाऱ्यामध्ये अर्पण करा चालेल, आणि प्रत्येकाच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये हनुमानाचं मंदिर हे असतंच. तर त्यामुळे तुम्ही हनुमानांचा घरी फोटो ठेवून तुम्ही पूजा करा किंवा मंदिर असेल मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पूजा केली आणि घरच्या घरी तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ केला, मारुती स्तोत्र ऐकलं, रामरक्षा ऐकली तरी सुद्धा चालेल. पण आजच्या दिवशी छोटी मोठी सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.